सांगलीत दलित महासंघाचे मोहिते गटाध्यक्ष उत्तम मोहिते याच्यावर वाढदिवसाच्या दिवशीच रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख शेख याने धारदार हत्याराने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मोहिते याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. संतप्त जमावाने आरोपी शेखला बेदम मारहाण केली. यात गंभीर जखमी झालेल्या शेख याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दलित महासंघाचा जिल्हाध्यक्ष उत्तम जिन्नाप्पा मोहिते, वय वर्ष सव्वीस, राहणार गारपीर चौक याच्यासह तिघांना एक वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले होते. तडीपार करण्यात आलेल्या तिघात दोन महिलांचा समावेश आहे. या टोळीवर अकरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. उत्तम मोहिते, त्याची पत्नी ज्योती, वनिता कांबळे यांच्याविरुद्ध अपहरण, बलात्कार, मारहाण, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला, खोटा पुरावा देण्यासाठी धमकी, जबर दुखापत, बेकायदेशीर जमाव जमवून दंगा असे अकरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी या तिघांवर कारवाई करून तडीपारीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले. सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय सिनकर यांनी प्रस्ताव सादर करून या तिघांवर तडीपार कारवाई करण्यात आली आहे. सांगली शहरात मंगळवारी रात्री झालेल्या दुहेरी हत्याकांडाने खळबळ उडाली आहे. अधिकचा तपास पोलीस करत आहेत.